1,35,000 रुपयामध्ये, 4,91,000 रुपीज मध्ये डिझेल 7 सीटर 1,65,000 रुपयामध्ये. प्राईड मोटर म्हणजे तुम्हाला धमाका प्राइस मध्ये गाडी देणार आहे 1,95,000 रुपयामध्ये. जर 5 स्टार सेफ्टी रेटिंग पाहिजे, डीलर रेटमध्ये, कटिंग रेटमध्ये लोक गाड्या मागत असतात, फक्त 1,65,000 रुपयामध्ये eco sport petrol plus CNG गाडी घेऊन. असं बोलून दाखवण्यामध्ये पण ताकद लागते मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, धमाकेदार सेल लागलेला आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिप वरती, जिचं नाव आहे मित्रांनो प्राईड मोटर्स. ब्रांच नंबर 1 वरती आलेलो आहे, जे की कासरवाडीमध्ये आहे. मित्रांनो, एक 30 ते 35 गाड्यांचा जबरदस्त सेल, एकदम डिस्काउंट प्राइस मध्ये सर्व काही गाड्या मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमच्या आवडते लाडके नईम सर. सर, कसे आहात?
एकदम मजेमध्ये सर. काय म्हणतात
सर? ब्रांच क्रमांक 1 वरती आलेलो आहे, काय धमाकेदार स्टॉक पाहायला मिळेल इथे?
तर ते ब्रांच 2 मध्ये नाराज झाले असेल, त्यांची नाराजी पूर्ण करण्यासाठी आपण ब्रांच 1 मध्ये आलेलो आहे. प्रत्येक कस्टमरला आपण गाडी द्यायचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे सर.
नक्कीच. तर मित्रांनो, बऱ्याच मोठ्या गाड्यांचा स्टॉक आलेला आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण आता डायरेक्ट सुरुवात करूया. सर्वात पहिली मित्रांनो आलेली आहे टाटा नेक्सॉन ब्लू कलर मध्ये.
सर 2019ची गाडी असणार आहे, XZ+ गाडी असणार आहे. गाडी चाललेली आहे 60,000 kilometre near about, original गाडी असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला एका धमाक्या प्राइस मध्ये देणार आहे. स्विफ्ट आणि बलिनोच्या रेंजमध्ये सर गाडी देऊ.
त्यामध्ये
जर 5 स्टार सेफ्टी रेटिंग पाहिजे तर त्या सगळ्यांसाठी ही गाडी सगळ्यात भारी राहणार आहे आणि मिनी SUV वाली गाडी असणार आहे मित्रांनो. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त 6,11,000 रुपयामध्ये, 6,11,000 रुपीज मध्ये 2019ची XZ+ petrol गाडी 2019ची.
टॉप एंड वेरियंट गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. 6,11,000 तुम्हाला सर ही प्रोव्हाइड करतात. व्हिडिओ तुम्हाला आपण गाडी एकदा पाहून घ्या, सर्व लोडेड फीचर तुम्हाला गाडी मिळणार आहे. मित्रांनो, लेटेस्टची गाडी आलेली आहे, ह्युंदाईची ऑरा आलेली आहे.
सो 2021ची गाडी आपल्यापाशी कंपनी फिटेड CNG मध्ये इन झालेली गाडी. गाडी चालली आहे मात्र 29,000 kilometre, with showroom history record भेटणार आहे, 100% non accidental. Pride motor ही गाडी तुम्हाला देणार आहे एका वाजवी दरामध्ये, म्हणजे फक्त 5,91,000 रुपयामध्ये, 5,91,000 रुपीजमध्ये 2021ची ऑरा CNG.
Company fitted CNG सोबत सरांनी गाडी उपलब्ध केलेली आहे. ह्युंदाईची ऑरा कॉम्पॅक्ट सेडान कार तुम्हाला मिळते. टाटामध्ये अजून एक ऑप्शन आहे, टाटाची टियागो आली.
सर टाटा म्हणजे आपल्या दुकानमध्ये राहणार म्हणजे राहणार सर. तर 2018ची टाटाची टियागो गाडी प्राईड मोटरमध्ये इन झाली आहे मित्रांनो. अशा रेटमध्ये गाड्या आपण देणार की जे कुठे भेटणार नाही तुम्हाला. तर ही चाललेली आहे गाडी 73,000 kilometre, 100% non accidental, original vehicle भेटेल, विथ वॉरंटीमध्ये गाडी भेटणार आहे. प्राईड मोटर ही फुल्ली सर्टिफाय कार तुम्हाला प्रत्येक गाडी असणार आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 3,61,000 रुपयामध्ये, 3,61,000 रुपीजमध्ये 2018ची टाटा टियागो.
मित्रांनो, 7 सीटर गाडी आलेली आहे, अर्टिगा स्टॉक मध्ये उपलब्ध झाली.
15ची गाडी असणार आहे, कंपनी फिटेड CNG मध्ये गाडी असणार आहे. प्राईड मोटर म्हणजे तुम्हाला धमाका प्राइस मध्ये गाडी देणार आहे फक्त 4,75,000 रुपयामध्ये घेऊन जायची. 2015ची MH 12 14, single owner गाडी. गाडी म्हणजे वाजवी दरामध्ये भेटणार तुम्हाला.
मोस्ट डिमांडिंग गाडी अर्टिगा मिळते. फॅमिली कार वॅगनार मित्रांनो आलेली आहे सिल्वर कलर मध्ये.
तर 2013ची कंपनी फिटेड CNG असणार आहे. डीलर रेटमध्ये, कटिंग रेटमध्ये लोक गाड्या मागत असतात, तर प्राईड मोटरचं काम म्हणजे तुम्हाला एकदम होलसेल वाजवी दरामध्ये द्यायचं. ही गाडी आपण देणार आहे तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त कंपनी फिटेड CNG असणार, 2013ची सिंगल ओनर, ती 2,61,000 रुपयामध्ये घेऊन जायची मित्रांनो, फ्लॅट डिस्काउंटमध्ये गाडी.
2,61,000 तुम्हाला कंपनी फिटेड CNG सोबत सरांनी उपलब्ध केलेली आहे. मायलेज वगैरे चांगला असेल या गाडीत तुम्हाला मिळणार. बजेट आहे तुमचं कमी आणि पाहिजे तुम्हाला छोटी कॉम्पॅक्ट साईज मध्ये गाडी आलेली आहे ऑल्टो.
सर, अल्टो 2012ची असणार आहे, कंपनी फिटेड CNG असणार आहे. मित्रांनो, या गाडीचं हेडचं काम आपण केलेलं आहे, क्लच प्लेट नवीन टाकलेली आहे, 3-4 पीस पेंट केलेलं आहे. पहिलं प्रथम भारतामध्ये डीलर असणार जो प्रामाणिक तुम्हाला केलेलं काम सांगण्यामध्ये आनंद आहे मला आणि विकण्यामध्ये पण प्रामाणिक डीलमध्ये असणार. तर ही गाडी आपण देणार तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त 1,65,000 रुपयामध्ये 2012ची Alto with company fitted CNG मध्ये गाडी घेऊन जायची.
लो बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला CNG गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. 1,65,000त मायलेज भन्नाट मिळणार आहे. स्विफ्ट आलेली आहे स्टॉक मध्ये, काय डील असणार तरी?
सर, डिझेल घेऊन आलोय सर, स्विफ्ट नाही, स्विफ्ट तुकडा डिझेल गाडी घेऊन आलोय.
क्या बात आहे.
2010ची असणार आहे गाडी, पूर्ण वेल मेंटेन कंडिशन मध्ये असणार आहे. मित्रांनो, मला माहित नाही प्रतीक सर ही गाडी व्हिडिओ पर्यंत राहील का नाही राहील, कारण की ऑलरेडी कस्टमरचे कॉलिंग चालू झाले माझ्या स्टेटसमुळे. तर 2010ची स्विफ्ट डिझेल गाडी आपण देणार तुम्हाला, सिंगल ओनर गाडी आहे. आपण ही गाडी देणार आहे फक्त तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी 2,15,000 रुपयामध्ये.
ते 2,15,000 तुम्हाला डिझेलमध्ये उपलब्ध केले, 20+ मायलेज तुम्हाला मित्रांनो गाडी मिळणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे डिझेल गाड्या आता मारुती सुझुकीच्या बंद झालेल्या आहेत, तर लवकर मिळत नाहीत. स्टॉकमध्ये आले, लवकरात लवकर घेऊन जा. फोर्ड इको स्पोर्ट आलेली आहे व्हाईट कलर मध्ये.
सर, 2017ची घेऊन आलोय आपण, पेट्रोल प्लस CNG असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला 70,000 चाललेली गाडी with RTO register CNG kit असणारी अशी गाडी. ही गाडी आपण तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी देणार आहे एकदम बजेट प्राइस मध्ये, म्हणजे 2017ची मित्रांनो ही गाडी घेऊन जायची फक्त 3,81,000 रुपयामध्ये. 3,81,000 रुपीज मध्ये 2017ची eco sport petrol plus CNG गाडी घेऊन जायची.
तर SUVचं मित्रांनो तुम्हाला फील घेता येणार आहे गाडीमध्ये, प्लस CNG बसवले तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली एकदम वाजवी दरात मिळते. टाटामध्ये मित्रांनो तिसरं ऑप्शन सरांकडे उपलब्ध आहे. पाहू शकता प्रीमियम हॅचबॅक मध्ये गाडी आणली, अल्ट्रॉज आणले सरांनी.
Sir, 5 star safety rating, premium hatchback वाली क्वालिटी गाडी भेटणार आहे मित्रांनो. 2020ची गाडी असणार आहे, एक्झॅक्ट प्लस ही गाडी असणार आहे. गाडी चालली आहे फक्त 33,000 किलोमीटर नियर अबाउट असणार आहे मित्रांनो गाडी. सिंगल ओनर प्रतीक सर गाडी देणार आहे ही. ही तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी आपण एक बजेट प्राइस मध्ये घेऊन आलोय. याची किंमत असणार आहे फक्त 5,75,000 रुपयामध्ये. 575 मध्ये 2020ची एक्झॅक्ट प्लस गाडी घेऊन जायची, ती पण अल्ट्रॉज प्युअर पेट्रोल मध्ये.
अजून एक बजेट प्राइस मध्ये तुम्हाला मित्रांनो ऑल्टो K10 मिळणार आहे. काय डील असणार सर?
30,000 किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो.
सिंगल ओनर गाडी असणार आहे. MH 12 14, 2013ची गाडी असणार आहे आणि एवढी कमी चाललेली गाडी भेटत नाही मित्रांनो. या गाडीचं क्लच प्लेटचं काम प्राईड मोटरनी केलेलं आहे, एक दोन पीस पेंटिंग केलेले आहे. तर ही गाडी आपण तुम्हाला सगळ्या व्ह्युअरसाठी एका बजेटमध्ये देणार आहे सर. 1,65,000 रुपयामध्ये ही पण गाडी घेऊन जायची मित्रांनो.
प्रीमियम हॅचबॅक मध्ये मित्रांनो, अजून एक ऑप्शन आहे मारुती सुझुकी मध्ये बलेनो.
सर, बलिनो झेटा वेरियंट असणार आहे, 2018ची, चालली आहे 50,000 kilometre, with showroom history record असणार आहे. आणि ही गाडी म्हणजे तुम्हाला ऑनलाईन कुठल्याही प्लॅटफॉर्म, कार्स 24, स्पेनी, कुठल्याही दुकानावरती जावा, कमीत कमी गाडी 6 लाख रुपयाच्या रेंजमध्ये गाडी भेटणार मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला फ्लॅट डिस्काउंट देणार आहे. यावेळेस याची किंमत असणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी 4,91,000 रुपयामध्ये सर.
लो बजेटमध्ये सरांनी उपलब्ध केले सँट्रो.
सँट्रो असणार 2010ची, CNG fitted आहे मित्रांनो. या गाडीमध्ये 30,000 रुपयाचा खर्च आपण सस्पेन्शन, ओव्हरऑल वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. Plus brand new clutch plate सुद्धा टाकलेली आहे. तर प्राईड मोटर तुम्हाला एका बजेट प्राइसमध्ये देणार, म्हणजे 1,35,000 रुपयामध्ये 2010ची सँट्रो विथ CNG गाडी. गाडीमध्ये कुठलाही खर्च राहणार नाही अशी गाडी, टेक अँड ड्राईव्ह वाली गाडी असणार आहे मित्रांनो.
तर सर्व लो बजेटमध्ये CNG गाडी घेऊन आली यावेळी.
सगळ्या घेऊन आलोय सर, सगळी डिमांडवरती आपण कंप्लीट करणार आहे.
इटिओस लिवा मित्रांनो, स्टॉक मध्ये उपलब्ध झालेली आहे. टोयोटाची गाडी असणार आहे, डुअल टोन कलर मध्ये मिळते.
सर, गाडी असणार आहे 2013ची आणि टोयोटा म्हणजे ब्रँड आहे, क्वालिटी असती आणि त्याशिवाय गाडी भेटणार नाही तुम्हाला. अशी कंडिशनमध्ये टोयोटाची लिवा गाडी असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे एका बजेट प्राइसमध्ये, म्हणजे जी किंमत ठेवलेली आहे तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी फक्त 2,61,000 रुपयामध्ये, 2,61,000 रुपीजमध्ये लिवा गाडी तुम्ही घेऊन जायची, ती पण टोयोटाची.
मित्रांनो, 7 सीटर मध्ये सरांनी अजून एक ऑप्शन आणलेला आहे. होंडाची मोबिलिओ स्टॉक मध्ये उपलब्ध झाले. काय दिलं सर?
सर, 2014ची गाडी असणार आहे. होंडा व्ही मॉडेल ऑप्शनल भेटणार आहे. त्याच्यामध्ये एअरबॅग, ABS plus 20 प्लसचा ॲव्हरेज भेटणार. डिझेल गाडी, प्लस ही गाडी चालली आहे फक्त 60,000 किलोमीटर, सिंगल ओनर गाडी असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त 4,91,000 रुपयामध्ये, 4,91,000 रुपीजमध्ये डिझेल 7 सीटर.
महिंद्राची मित्रांनो TUV 300 stock मध्ये उपलब्ध झालेली आहे. दमदार गाडी. काय दिले सर?
सर, 2019ची गाडी आपल्यापाशी इन झाली मित्रांनो. गाडी चालली आहे 70,000 kilometre, top end variant condition आहे, T10 model भेटणार आणि सिंगल ओनर, MH 12 14 गाडी असणार आहे मित्रांनो. ही गाडी प्राईड मोटर तुमच्या सगळ्या व्ह्युअरसाठी आपण देणार आहे फक्त 7,25,000 रुपयामध्ये सर.
i20 elite आले.
सर, इलाइट i20 आपल्यापाशी इन झालेली आहे. 2017ची गाडी असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला यावेळेस ही गाडीची किंमत धमाका प्राईजमध्ये तुमच्या सगळ्यांसाठी देणार आहे आपण एका बजेट प्राईजमध्ये. 18ची गाडी शोधून तुम्हाला कुठे भेटणार नाही. फक्त 4,75,000 रुपयामध्ये फिक्स रेट आहे आपल्या प्रत्येक गाडीचा. तुम्हाला घेऊन जायची, 4 लॅक 75 द्यायचं आणि गाडी घेऊन जायची मित्रांनो, 2017ची गाडी.
स्टॉक मधली ही दुसरी टाटा टियागो आहे.
सो 2018ची असणार आहे, XZ+ असणार आहे मित्रांनो. गाडी चालली आहे 70 ते 80 हजार किलोमीटर. ओरिजिनल गाडी असणार आहे, टॉप एंड कंडिशनमधली गाडी असणार आहे. प्राईड मोटर ही गाडी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे फक्त 4,11,000 रुपयामध्ये, 4,11,000 रुपीजमध्ये 2018ची XZ+ Tata Tiago.
मित्रांनो, दोन i10 stock मध्ये उपलब्ध झाल्या. सर्वात पहिली आपण ही सिल्वर कलर वाली पाहूया.
सर, 2011ची गाडी असणार आहे, कापा इंजन असणार आहे मित्रांनो. गाडी चालली आहे फक्त 60,000 किलोमीटर. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे एका बजेट प्राईसमध्ये, म्हणजे फक्त 1,91,000 रुपयामध्ये, 1,91,000 रुपीजमध्ये 2011ची i10, ती पण कापा इंजनवाली गाडी भेटून जाईल.
पुढे मरून रेड कलर मध्ये पण आहे. हिची काय डील आहे सर?
सर, ही असणार आहे 60,000 किलोमीटर चाललेली, ब्रँड न्यू टायर आहे, 2011ची गाडी. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे 1,95,000 रुपयामध्ये सर.
Family car WagonR.
Sir, 2017ची WagonR घेऊन आलोय. प्राईड मोटर तुम्हाला या गाडीचा मीटर टेम्पर्ड केलेला होता, जे आम्हाला कळाल्यानंतर आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगून विकणार आहे, कारण की प्राईड मोटर कुठल्याही मीटरमध्ये टेम्पर्ड करत नाही. खरं म्हणजे 100% खरं असणार आहे आणि असं बोलून दाखवण्यामध्ये पण ताकद लागते मित्रांनो. तर प्राईड मोटर 2017ची गाडी CNG company fitted तुम्हाला देणार आहे फक्त 2,90,000 रुपयामध्ये घेऊन जायची मित्र.
मारुती सुझुकीची सेलेरिओ.
2019ची सेलेरिओ असणार आहे, 68,000 किलोमीटर चाललेली आहे, विथ CNG गाडी असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त 3,99,000 रुपयामध्ये तुम्ही घेऊन जायची, कारण की यावेळेस धमाका चालू आहे, कारण की आपण दुसरी दिवाळी साजरी करत आहे मित्रांनो.
तर म्हणजे तुम्ही प्राईड मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिला, एकदम बजेट प्राइस मध्ये सरांनी सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. तर या दिवाळीला ज्यांना गाडी घेता आली नाही, टेन्शन घेऊ नका. सरांनी बराच मोठा स्टॉक आणलाय. लवकरात लवकर व्हिजिट करा. सर, जाता आता दोन शब्द.
मित्रांनो, स्वप्न हे मोठे ठेवायचे आणि स्वप्न मोठे करण्यासाठी फक्त धैर्य ठेवायचं. नक्कीच याचे पण दसरा आणि दिवाळीसाठी जर गाड्या हुकल्या असेल तर प्राईड मोटरने तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे आणि कटिबद्ध राहणार आहे. तर नक्कीच प्राईड मोटरला एकदा व्हिजिट करा. गाडी घेताना माझ्या अगोदर दोन शोरूम नक्की बघून या. तिसऱ्या शोरूमला प्राईड मोटरकडनं गाडी घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार. आणि जेवढ्या पण मला लांबून अख्खा महाराष्ट्राकडनं प्रेम भेटतो त्याबद्दल मी ऋणी राहील आणि तुमच्या सगळ्यांचा आभार मानेल सर.
मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असे काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.